नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. यावेळी मी नागपुरातील उपमुख्यमंत्री जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्या त्रिकोणी पार्क येथील निवासस्थानाजवळ आहे आणि आपण बघू शकता इथे पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. हा बंदोबस्त कसल्या संदर्भात आहे तर बदलापूरच्या मध्ये जे घटना घडलेली आहे त्या घटनेचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होताना दिसत आहे आणि नागपुरातही युवक काँग्रेस आणि NSUIच्या वतीने इथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर मोर्चा येणार आहे. NSUI आणि युवक काँग्रेसच्या त्याच दृष्टिकोनातून त्याच हेतूने आज इथे आपण बघू शकता देवेंद्र फडणवीस यांच्या धरमपेठ येथील त्रिकोणी पार्क बंगल्यावर शेजारी पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. संभावित हा मोर्चा केव्हा येणार आहे तर निश्चित नाही, परंतु पोलिसांनी या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घराशेजारी तगडा असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकता हे बॅरिगेट वगैरे लावण्यात आलेले आहे तिथे आणि पोलीस इथे तैनात करण्यात आलेले आहेत. या भागात आपण बघू शकता संपूर्ण म्हणजे हा जो त्रिकोणी पार्क जो परिसर आहे तिथे संपूर्ण बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आता बॅरिगेट लावण्यात येत आहे, बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
सगळे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी आम्ही नियुक्त केलेले आहेत.
कसल्या संदर्भात हा बंदोबस्त आहे?
त्यामध्ये संभाव्य बंद आहे बंदोबस्त. ते या ठिकाणी काही मोर्चेकरी आले तर आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याशी
कुठल्या कुठल्या संघटनेचा मोर्चा येणार आहे, कुठल्या पक्षाचा मोर्चा?
त्या संघटनेबद्दलच माहिती आपल्याला कल्पना नाही, माहिती घेऊन तुम्हाला सांगतो.
सीताबर्डीचे जे नवनियुक्त PI आहेत चंद्रशेखर चिकाटे सर, त्यांनी सांगितलेलं आहे की संभावित इथे मोर्चा येणार आहे आणि या मोर्चाला बघताच आम्ही हा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे असे चिकाटे साहेबांनी सांगितलेलं आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या त्रिकोणी पार्कवरील आताच आमचे सहयोगी भीमरावजी लोणारे यांनी तिथली माहिती तुम्हाला दिली आहे. तिथे अशी माहिती मिळाली होती की युवक काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत ते त्या त्या ठिकाणी येणार आहे, कारण बदलापूरमध्ये जी घटना झाली, ज्या मुलींवर तिथे अत्याचार झाला त्यांच्या निषेधार्थ ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावर येणार असल्याची माहिती मिळाली. पण आता आम्हाला माहिती अशी मिळाली आहे की त्यांचं देवगिरी हे निवास शासकीय निवासस्थान आहे, त्या ठिकाणी येणार अशी माहिती मिळाली. म्हणून आपण बघू शकता हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा देवगिरी हा शासकीय बंगला या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी बघू शकता आपण मोठ्या प्रमाणात इथेही सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त आहे. या ठिकाणी कोण्याही क्षणी जे आहे कार्यकर्ते जे आहे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. त्यांना बंगल्यामध्ये प्रवेश मिळू नये म्हणून या ठिकाणी नागपूर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे.
तर नक्कीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानावर सुद्धा तेवढाच बंदोबस्त आहे आणि त्याचप्रमाणे हे जे शासकीय निवास आहे मुख्यमंत्र्याचं, याही ठिकाणी मोठा तगडा बंदोबस्त आहे. आपण या साईडला बघू शकता, बॅरिगेट लावण्यात आलेले आहेत. हे आपण बघू शकता या ठिकाणी इथे सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी तगडा दिसत आहे. DCP Madane साहेब यांची सुद्धा नजर या घटनेवर आहे की कुठल्याही प्रकारे जे आहे म्हणजे जे युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते देवगिरी बंगल्यापर्यंत कधी पोहोचणार नाही, त्यांना रोखण्यात येईल. आणि बदलापूर घटनेचा जो निषेध आहे ते काँग्रेसचे कार्यकर्ते येत आहे म्हणून पोलिसांचा चोख असा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला नेमका या ठिकाणी DCP साहेब जे आहेत या ठिकाणी आले. DCP साहेब, नेमकं काय कोणाचा मोर्चा येणार आहे?
या ठिकाणी जे काय आंदोलनाचा इशारा दिलाय त्याच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे.
कोणी दिला इशारा?
ह्या NSUIचे जे काँग्रेसचे युवक कार्यकर्ते आहेत त्यांनी या ठिकाणी इशारा केलेला आहे की आम्ही देवगिरी जे माननीय DCM साहेबांचं निवासस्थान आहे त्याला घेराव घालू, या संदर्भात बंदोबस्त लागलेला आहे.
निश्चितच हे DCP साहेब होते आणि यांची क्षणोक्षणी नजर आहे. पोलिसांची सुद्धा या ठिकाणी तगडा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. NSUचे जे कार्यकर्ते आहे कोणी क्षणी इथे येतील आणि देवगिरी बंगल्यावर ते आंदोलन करतील. ते आंदोलन रोखण्यासाठी जे आहे पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. संपूर्ण आपण बघू शकता हा बंदोबस्त पोलिसांचा. NSUIचे जे कार्यकर्ते आहे, अशी माहिती मिळाली की कुणाल राऊत जे आहे प्रदेश अध्यक्ष जे आहे युवक काँग्रेसचे, त्यांच्या नेतृत्वात हा आंदोलन होणार असल्याची माहिती आहे. पण नेमकं आता या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त तर आहेच, पण या ठिकाणी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते येऊन देवगिरीपर्यंत पोहोचतील काय किंवा कसं त्या ठिकाणी आंदोलन होईल याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बदलापूरमध्ये जे मुलींवर जो अन्याय अत्याचार झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आहे हा जो आहे आज या ठिकाणी मोर्चा घेऊन येणार आहे अशी माहिती मिळाली आहे. तर नक्कीच जे अपडेट जे आहे या ठिकाणी जे आंदोलन कसं होणार, कशा पद्धतीचं होणार ते सुद्धा आम्ही अपडेट या आमच्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून देत राहतो. बघत राहा WS news, IBM TV9. धन्यवाद.